तर परवा एका व्हिडिओवर मला कमेंट आलेली होती की मी तेल कोणतं यूज करते म्हणून. तर मी खोबऱ्याचंच तेल पण त्याला घरी बनवते. ते कसं तर तुम्हाला मी आता तेच दाखवते. तर माझ्या मुलीला पण मी लगभग एक वर एक ते दीड वर्षापासून तेच लावते. तिचे केस आधी खूप म्हणजे शॉर्ट होते आणि थोडे पातळ पण होते. हे तेल यूज करल्यापासून जास्तच फरक पडलाय त्या केसामध्ये आणि जास्त असं झडत पण नाहीत आता. नाहीतर डोकं धुले की पूर्ण असं उपसून यायचे केस, पण आता तसं काही होत नाहीये तिच्या केसांना. ते म्हणजे फक्त या तेलाकडून होतंय. आता मी तुम्हाला दाखवते ते तेल कसं बनवायचं ते. खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल, पण मला खरंच त्याच्यानं फरक पडला म्हणून मी पण व्हिडिओ बघूनच चालू केला होता ते तेल लावण्यासाठी. मी आधी कोणतंही तेल वापरत नव्हते, जस्ट आपलं नॉर्मल खोबऱ्याचं तेल लावणीला वापरत होते मी, पॅराशूट आपलं जे असतं ते. तर माझ्यासाठी म्हटलं तर मी माझ्या लग्नाच्या आधी हेच वापरायचे, पण त्यानंतर मी कोणतं तरी लग्न झाल्याच्या नंतर मी डाबर आमला तेल वापरायला चालू केलं होतं. त्यानंतर मी अवनीला हे आधी सहा महिने यूज केलं. सुरुवातीला थोडंसं झडतात केस, पण त्यानंतर छान असं रिझल्ट येतं याचं पण बघू शकता. तर आता तुम्हाला दाखवते मी हे तेल कसं बनवतात ते. तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला इथं काही गोष्टी लागणार आहेत. हे कढीपत्ता आहे, हे जवस, हे आपले मेथी, याला काय म्हणतात मला हे तर मेथीच म्हणतात इथं, तर शायद मेथीच म्हणतात त्याला, मला जास्त काही माहिती नाही. आता हे मेथी मराठीत म्हणतात का हिंदीत म्हणतात ते सुद्धा माहिती नाही मला. आता हे कलौंजी म्हणतात, हिंदीमध्येच म्हणतात हे तर. आता हे तुम आपल्याकडे काय म्हणतात ते जास्त मला माहित नाही. त्यानंतर इथं हे कापूर घेतलेत मी आणि हे थोडेसे लिंबाचे पाला घ्यायचं. मग त्यानंतर एक ॲलोवेरा घ्यायचं, असे एक ते दोन डल्ली तुम्ही घेऊ शकता. आता एक खूप दिवसापासून आणून ठेवले होतं मी, दोन तीन दिवसापासून माझ्या इथं नाहीये, पहिलीच्या घरापाशी होतं, तर मी तिथूनच मागवलंय आवनीच्या हाती. तर हे एवढे सगळे वस्तू लागतात त्याच्यासाठी. आणि याच्यामध्ये मेन म्हणजे तुम्ही आपलं ते का म्हणतात कोणतं कोणतं तरी फुल असतं ना ते, हा जास्वंदीचं फुल, तर जास्वंदीचं फुल सुद्धा वापरू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे नव्हतं तर मी वापरलं नाही. फुल थोडेसे एक पाच सहा फुलं, म्हणजे मी तरी दरवेळेस एवढं बनवते, म्हणजे किती हे I think half लिटरचं आहे, पाचशे एम एलचं आहे हे. हा तर पाचशे एम एलचं मी बनवते दरवेळेस, जेव्हा पण बनवते तेव्हा. हे मोस्टली आम्हाला तीन चार महिने जाते हे बनवलं ते तेव्हा. आणि एवढ्याला मी एवढं सगळं यूज करते, एक छोटे वाटी वाटी भर सगळं घेते, सगळे ते सेम मात्रामध्ये. आणि हे एक वीस पंचवीस घेत असेल मी कापूर सुद्धा. त्यानंतर आता ते आपलं ह्याचे जास्वंदीचे फुलं पण एक दहा बारा घ्यायचे आणि त्याचे थोडे पत्ते एक पंधरा वीस घ्यायचे. तर एवढं घेतलं तर पुरेसं होतं. आता इथं मला मिळत नव्हते तर मी घेतलेले नाही आहेत ते आता.
मिळतील, पण आता मला रोजच ला- तेल बनवायला खूप उशीर होते आणि अवनीचं उद्या हेअर ऑइल पण करायचंय मला, त्यामुळे मी आज बनवूनच घेते म्हटलं. तर बीच मध्ये आपण थांबू शकत नाही, आता काहीतरी लावायला चालू केलं ना की तेच लावावं लागतं, नाहीतर दुसरं आता ते हे म्हणण्यामध्ये केस झडायला लागतात, मग आपल्याला वाटतं की ह्याच तेलामुळे होतंय म्हणून. पण तुम्ही रिस्क घेऊ नका, तुमचे केस जर लई पातळ असतील तर तुम्ही अजिबात रिस्क घेऊ नका, कारण माझे अवनीला मी लावून बघितले होते आधी सुरू तर खूप झडायला लागले होते. मी तर म्हणलं होतं की आता हे कशालाच केलं मी म्हणून असं वाटत होतं मला, पण नंतर नंतर छान वाटलं मला याचा रिझल्ट. मग पुन्हा पुन्हा आता जा एकदाचे झडायला बंद झाले ना की इतके केस वाढतात की आपण कट करून कट करून परेशान होऊन जातो, एवढे केस वाढतात. अवनीचे तर एकदम एवढे एवढे असतील मी जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा. आता नॉर्मल तिचे कमरापत्र तर आलेले आहेत केस, अजून बघूया आता पुढच्या वर्षीपत्र किती केस होते तिचे. पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना तेल टाकून घ्यायचं मस्त असं. मी तर याच्यात पूर्णच टाकते, आता तुम्ही तुमच्या हिशोबाने किती लागते तेवढं बनवून घ्या. आता या तेलामध्ये ना ते सगळे वस्तू जे आपल्यापाशी होते ते सगळे काहीतरी कमी. हा अजून याच्यामध्ये ना कांदे घालायचे. कांदे माझ्याकडे म्हणजे कमी, आता मी कापून ठेवले नाही, आता मी कापून घालेल, मी विसरले होते कांदे घालायचं. तर तुम्ही कांदे बी घाला, कांदे घालणार ते तर वेस्टच असतात. कांदे खूप छान असतात आपल्या हेअरसाठी, त्यामुळे मी कांदे पण यूज करते. तर याच्यामध्ये ना कांदे टाकायचे विसरले होते मी, तर तेच इथं मी कांदे घेतलेत. आता हे असं सजून मी ठेवत नाही, म्हणजे एक एका जागी करून घातलं ना तुम्ही तरी सुद्धा चालतं. आता तुम्हाला दाखवायसाठी मी सगळं वेगळं वेगळं केलेलं होतं. तर याच्यामध्ये आता मी कांदेच घेत म्हणजे कांदेच एक विसरलेले होते. आता ते फुल तर माझ्याकडे नाहीच आहेत, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आता कांदे मी फक्त एवढं बघते की खराब आहेत का नाही म्हणून, कारण कांद्याचे छिलके सुद्धा चालतात ह्याला. आता हे छिलके तुम्ही म्हणजे मांडीवर कुठं असं जास्त असतात ना तर त्यांनी सुद्धा देतील तुम्हाला मागितलं तर. मी तसं कधी केलं नाही, नाहीतर तुम्ही घरी कधी जास्त कांदे कापले आणि दहा बारा कांद्याचे जर छिलके असले ना तेवढे सुद्धा पुरेसे होतात त्याला. तर आता हेच मी तेल बनवायला घेतले इथं. मी अजून पुन्हा एकदा सांगते, ज्यांचे केस बारीक असं म्हणजे पातळ आधीपासूनच खूप पातळ आहेत आणि त्याला जरा बी आता एवढी एवढीशी येणी झाली, मग त्याच्यामध्ये आता तुम्ही असलं तेल लावून काहीतरी एक्सपेरिमेंट करायला सॉरी एक्सपेरिमेंट करायला गेल्या ना तर तुमचे केस पूर्ण झडून जातील, मग त्याला काही अर्थ असणार नाही मला तरी असं वाटतं. तर तुम्ही बिलकुल तसे बिलकुल पातळ असले ना तर बिलकुल रिस्क घेऊ नका, कारण कोणाच्या केसाला काय सूट होतं ते म्हणजे आपण काही सांगू शकत नाही ना, तर ते त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणते की तसं काही करू नका तुम्ही म्हणून.
आता मी हे सगळ्याच्या चक्करमध्ये ना मीठ टाकायचंच विसरले खिचडीमध्ये, माझं असंच गोंधळलेलं होतं, त्यामुळे ना मी तेलात घालते मीठ किंवा पण म्हणजे पटकन म्हणजे आठवण राहते. आता सुद्धा मला लक्षात आलं नसतं, कारण मी याच्यामध्ये हळद पण टाकली होती, त्यामुळे माझ्या लक्षात आलं. असो आता जास्त शिजली नाही खिचडी, तर त्यामुळे चालेल आता आता घातलं तरी सुद्धा. करायला काही जास्त मेहनत लागत नाही, फक्त हे सगळे वस्तू आणून घ्यावं लागतात, एकसाथ आणून घेऊन सगळं एवढं उकळून घ्यायचं असतं, बाकी काही करायचं नसतं. मग आता तुम्ही ह्याला सगळ्याला पूर्ण तेलामध्ये टाकू शकता. आता तेलात टाकून छान उकळी मारून घ्यायचं, छान काळं म्हणजे काळं म्हणजे पूर्ण असं हे झालं पाहिजे तेल. आता मी तुम्हाला इथं दाखवेनच किती काय ते कसं झालं पाहिजे ते. आता तुमच्यापैकी बरेच जणांना वाटेल की तेलाचा वास म्हणजे कांद्याचा वास वगैरे येतोय की काय म्हणून, पण अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणजे जास्त तेलाचा वास येण्यासाठी आपल्याला, आपण आजकाल हेअर ऑइलच कुठं करतोय ना, जास्त हेअर ऑइलच होत नाही आपलं. आपण कधीतरी संध्याकाळी लावतो आणि सकाळी काढून टाकतो. म्हणजे आंघोळ वगैरे झाली की तेल तर आजकाल कोणीच ठेवत नाही, मला तरी नाही वाटत की दिवसभर तेल कोणतरी ठेवतं म्हणून. आता तेवढंच फार तर आपल्याला बर्दाश्त करावंच लागणार आहे, कारण आपल्याला चांगलं दिसायचं आहे तर थोडं तर म्हणजे आपल्याला थोडंफार तर बर्दाश्त करावंच लागतं. आणि मला तरी केसांच्या बाबतीत मी काही बर्दाश्त करते, म्हणजे नॉर्मली मला वास, घरामध्ये कांदे जास्त असले ना, त्यांच्या घरात कुठे गेले तर ते सुद्धा मला वास बर्दाश्त व्हायचा नाही, पण आता सवय पडली, आता काही वाटत नाही तेवढं. आता माझी आवनी पण लावती आणि थोडा वेळच वाटतं तसं की वास आहे काय म्हणून, पण थोड्या वेळाच्या नंतर काहीच वाटत नाही. आता आपण एक रात्र जर लावलं ना तर दुसऱ्या दिवशी त्याचा वास सोडून काहीच येत नाही. मला मला तर आता सुरू सुरू वाटायचं, पण आता तर आदत झाल्यापासून जरा सुद्धा वाटत नाही. अवनी पण सुरुवातीला म्हणायची, पण आता काही म्हणत नाही ती. तर हे ॲलोवेरा सुद्धा याच्यामध्ये टाकून देते मी, टाकले बघा. बस एवढंच असतं, याचं जास्त काही नसतं, फक्त त्याला थोडंसं पळी द्यायचं. आता एवढं कडून घेऊन तेल काढून घ्यायचं बस.
तर इथं आपले कांदे पूर्णपणे काळे होत आलेले आहेत. अजून पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर याला काढू शकतो आपण. तुम्ही बघू शकता इतक्यात एवढं काळं झालं की आपण बंद करून टाकायचं गॅसला. आता कशात तर याला छान गाळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पाला वगैरे निघून जाईल. त्यानंतर ना मी ह्याच डब्यामध्ये मस्त झालेलं आहे आपलं तेल बनवून रेडी. तर तुम्हाला गाळून दाखवते मी कसं.
आणि
गाळणी गेली अवनी.
बरं झालं.
अच्छा, पहिले केलतो की मी अवनी.
त्या मोठ्या गाळणीने केलतीस.
आता त्याचं बी नेट असंच होतं की पण.
तू पाच मिनिटं ठेवून केलतीस, पाच दहा मिनिटं. मी ते दुकानामधून आणाय गेलतो की तू तेव्हा बंद करून ठेवलतीस.
हो दे माय थोडंसं. घ्या अवनी, ताटल्या घे.
काय केलीस मम्मी? कोणता तेल केलीस?
कोणचं तेल? मी
आता खुशबू यायली.
खुशबू यायला कस काय एवढी खुशबू यायला तुला? हे खुशबू कांद्याची आहे. तुला कांदे खायचे आहेत का? कांदे खायचे आहेत का? ड्रामेबाज. हे गाळता गाळता माझी एक चाळणी तर जळून गेली होती. त्यानंतर आता मी थंड झाल्यानंतरच गाळायला घेतलं आणि नवी चाळणी काढली मी, जे की पाण्याला यूज करते आपण तेच काढून घेतली होती, त्याच्यानंच गाळून घेतलं. आता हे तर कळालं की न गरम गरम गाळून नाही तर पूर्ण गाळणी जळून जाते म्हणून. त्यानंतर मस्त असं डब्यामध्ये भरून घेतलं. तर आता काही करताना ना असं काहीतरी गोंधळ होणार नाही. तर आता इथं किचन वगैरे माझं क्लीन करून झालेलं आहे. आता तेल वगैरे ते सगळं झाल्यानंतर ना पूर्ण ऑइली ऑइली झालं होतं सगळं. आता हे सगळं स्वच्छ करून घेतलं मी. गॅस वगैरे आवनी पुसून घेतली आणि मी थोडेसे भांडे होते ते पण घासून घेतले. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हा सर्वांना आजचा ब्लॉग आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching the video. चलो बाय.